यानंतर एक breaking news इथे. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या युट्यूबर ज्योती मल्होत्राचं आणखी एक नवं चॅट समोर आलेलं आहे. पाकिस्तानी गुप्तचर संस्थेचा अधिकारी ali hasan याच्यासोबतचं हे whatsapp chat समोर आलेलं आहे. ज्योती मल्होत्राचं आणखी एक whatsapp chat समोर आलंय. jyoti malhotra ही युट्यूबर गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चेत आहे. चर्चा होते तिच्या हेरगिरीमुळे. पाकिस्तानसाठी तिनं हेरगिरी केल्याचा आरोप तिच्यावर आहे, त्यामुळे तिला अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर आता रोज एक एक खुलासे होत असतानाच तिचा आणखी एक whatsapp chat समोर आलेला आहे. पाकिस्तानी गुप्तचर संस्थेचा अधिकारी ali hasan याच्यासोबत तिचं हे whatsapp chat होतं. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, काय नेमकं या व्हॉट्सअप चॅटमध्ये होतं?
jyoti malhotra याचे नवनवीन चॅट जे आहेत ते समोर येत आहेत. हे चॅट पुन्हा एकदा आणखीन एकदा समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या नव्या चॅटमध्ये ती स्पष्टपणे म्हणते की मेरी शादी pakistan में करवा दो. आणि हिचं हे चॅट जे आहे ते पाकिस्तानमधला गुप्तचर संस्थेचा जो अधिकारी आहे हसन अली याच्याशी हा केलेला संवाद आहे. आणि याच्यामध्ये ती म्हणते की मेरी शादी pakistan में करवा दो. याचा अर्थ स्पष्ट होते की तिचं पाकिस्तानशी काही भावनिक नातं आहे का, अशा स्वरूपाचा एक प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि तिचे पाकिस्तानचे किती जवळचे संबंध आहेत हे देखील यामधून स्पष्टपणे समोर येताना पाहायला मिळते. आणि त्याचबरोबर सूत्रांनी आणखीन एक माहिती देखील समोर येते की ज्योतीचे 4 bank accounts देखील समोर आल्याची माहिती सूत्रांकडून आपल्याला प्राप्त होते. आणि या माहितीमध्ये तिच्या एका बँक खात्यामध्ये काही दुबईतून व्यवहार झाल्याचं देखील समोर आल्याचं कळतंय. त्यामुळे ह्या संपूर्ण jyoti malhotra हे जे एजंट आहे ह्या संपूर्ण तपासाची पाळंमुळं किती खोलवर रोवली गेली आहेत हे या चॅटमधून आणि एकंदर या बँक खात्यामधून.
अगदी बरोबर आहे, अत्यंत खोलवर ही पाळंमुळं आहेत आणि तीच आता शोधून काढली जाणार आहेत. धन्यवाद विशाल संपूर्ण माहितीसाठी.
आले तर त्यावेळेस दिलेला प्रोटोकॉल बघा.